नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार शनिवार 15 नोव्हेंबर 2025 रोजीच्या मी तुम्हाला वैजापूरचा बैल बाजार दाखवतो मित्रांनो. हा जो बाजार आहे मित्रांनो, हा बाजार दर शनिवारी भरतो मित्रांनो. आणि आज मित्रांनो 15 नोव्हेंबर असल्यामुळे आज बिरसा मुंडा यांची जयंती आहे. बिरसा मुंडा जयंतीनिमित्त सर्व आदिवासी बांधवांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे मित्रांनो आपल्या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण व्हिडिओ कव्हर करून दाखवणार आहे. पावरा भागातील शेतकरी येत असता मित्रांनो इथं बैलजोड्या विक्रीसाठी. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे या बाजारामध्ये कॅश व्यवहार होतो मित्रांनो. आणि काही म्हणजे जर व्यवहारिक व ठराविक जर व्यापारी जर भेटला मित्रांनो, तो व्यापारी म्हणजे बैलजोडी उधार वगैरे देऊ शकतो. 2-3 दिवस बैलजोडी हाकलून तुम्हाला बैलजोडी देऊ शकतो मित्रांनो उधार वगैरे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर वैजापूर बैल बाजारामध्ये येऊ शकता मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या साईडला म्हणजे असं लाईकचे बटन आहे, तिथं एक साईडला लाईक करा मित्रांनो. मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ पूर्ण कव्हर करून दाखवणार आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो. चला मग आता बघू आपण वैजापूर बाजारामध्ये काय आलं आहे नवीन. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही आता वैजापूरचा बाजार वगैरे भरायला सुरुवात वगैरे झालेली आहे. बरेचसे शेतकरी व छोटे मोठे व्यापारी बैलजोड्या खरेदी करण्यासाठी आलेले आहे मित्रांनो. हा बाजार बघू शकता तुम्ही, पहाडपट्टी भागातील सातपुड्या जंगल भागातील एक बाजार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही आता बरेचसे शेतकरी वगैरे यायला सुरुवात वगैरे झालेली आहे. मी तरी बी तुम्हाला कव्हर करून आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेचसे छोटे मोठे जे काही शेतकरी आलेले असतील मित्रांनो, त्यांच्या जोड्या मी तुम्हाला कव्हर करून दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. चॅनलवरती जर कोण नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आता मी तुम्हाला म्हणजे शेतकरींच्या व छोटे मोठे काही जे काही व्यापारी असतील मित्रांनो, त्यांच्या जोड्या मी तुम्हाला कव्हर करून दाखवणार आहे. व गॅरंटी वगैरे कशी असते कामाची व व्यवहार वगैरे कसा असतो त्यांच्या दावणीतील, मी ते तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता मित्रांनो, आता बाजारामध्ये बरेचसे आदिवासी शेतकरी व काही पावरा भागातील शेतकरी आलेले आहे मित्रांनो बैलजोड्या खरेदीसाठी व विक्रीसाठी. जास्त करून म्हणजे विक्रीसाठी आदिवासी शेतकरी येत असतात मित्रांनो बाजारामध्ये. बघू शकता तुम्ही मित्रांनो, या बाजारामध्ये असं हे विशेष म्हणजे एक की या बाजारामध्ये बैलजोडीचा व्यवहार वगैरे कॅश वगैरे होतो मित्रांनो. आणि जे काही म्हणजे प्रॉपरचे जे ठराविक व्यापारी असतील तेच तुम्हाला म्हणजे उधार वगैरे देऊ शकता मित्रांनो जोडी वगैरे. आता बघा, हा एक सिंगल बैल आहे या साईडला, त्या साईडला बरेचसे शेतकऱ्यांच्या जोड्या आहे. या साईडला आपले सेंदवाचे व्यापारी अर्जुन दादा म्हणून, त्यांच्याकडे पण एक अर्धी जोडी वगैरे विक्रीसाठी आलेली आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला आता शेतकऱ्यांच्या जोड्यांच्या किमती वगैरे सांगणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता इकडं बघा, या साईडला एक जोडी वगैरे आहे. जोडी बघा तुम्ही, जोडी पूर्ण छान दिसते मित्रांनो. मीडियम साईजची बैल जोडी आहे. दात में पूरे हो जाएगा क्या भैया? पूरे हो जाएगा दात में? ऐसा है क्या? चालू है सब काम में? गारंटी रहेंगी? ऐसा है क्या? क्या कीमत बोल रही इसकी?
70,000 क्या? 60,000? 60 ना? मित्रांनो, 60,000 रुपये किंमत सांगायला आहे जोडीची. बघू शकता तुम्ही. गाडी वखर की गॅरंटी रहेंगे क्या?
हाँ?
बैलगाड़ी में चालू है सब?
हाँ, सब.
सब चालू है क्या? मोबाईल नंबर तुम्हारे पास?
मोबाईल अभी लड़का आने वाला.
ऐसा आहे क्या? ठीक आहे. तर मित्रांनो, बघू शकता, मोबाईल नंबर त्यांच्याकडे आहे, पण तो भाऊ बाहेर गेलेला आहे, त्याच्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर वगैरे घेऊ शकत नाही. 60,000 रुपये किंमत सांगायची आहे. कहाँ के हो तुम रहने वाले? मेलाने के हो क्या? तर मित्रांनो, मेलाण्याचे शेतकरीची जोडी आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. आता बघा तुम्ही, या साईडला बरेचसे शेतकरी आलेले आहे. शेतकरींच्या पण जोड्या दाखवणार आहे मी तुम्हाला. बघू शकता तुम्ही. आता इकडं शेतकरी जोडी आहे. राम राम महाराज.
राम राम.
काय किंमत है जोड़ी?
90.
90,000 बोल रहे हैं क्या? कम ज़्यादा हो जाएगा ये और में?
हाँ, ये तुम्हारे तरफ.
क्या हो जाएगा कम ज़्यादा. दांत में कितने कितने थे महाराज ये?
देख ले अभी.
देख, पूरे नऊ आहे क्या?
नवा है.
तर मित्रांनो, बघा तुम्ही, दाताला पूर्ण झालेली जोड आहे. जोडी वगैरे पण चांगली आहे मित्रांनो. 90,000 रुपये किंमत आहे, तर व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. तुम्हाला जर खरेदी करायची असेल मित्रांनो, महाराजला संपर्क करा तुम्ही. मेलानाचे शेतकरी वगैरे त्यांच्याकडे म्हणजे ही जोडी विक्रीसाठी अवेलेबल आहे मित्रांनो.
धवली पांजरिया.
धौली पांजऱ्याचे आहे का तुम रहने वाले?
हाँ, धवली पांजरा.
ऐसा मोबाईल नंबर है महाराज तुम्हारा? कोई ते मोबाईल नंबर
लेके मारा और पाटनी में मारा.
ते रन दे फिर, कोई कोई बात नाही. तर मित्रांनो, त्यांच्याकडे मोबाईल नंबर वगैरे आहे. 90,000 रुपये किंमत सांगायची. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर पांजऱ्याचे शेतकरी आहे. नाम काय आहे तुम्हाला महाराज?
जगन महाराज.
जगन महाराज. तर मित्रांनो, जगन महाराज म्हणून शेतकरी, त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. आता मी तुम्हाला इकडे या साईडला बरेचसे शेतकरी आलेले, त्यांच्या जोड्या पण तुम्हाला कव्हर करून दाखवून देतो. बघू शकता तुम्ही. या साईडला बघा तुम्ही, या साईडला पण जोडे आलेले आहे विक्रीसाठी आणि इकडे पण आलेले. इकडे बघा तुम्ही, छान जोडी आहे मित्रांनो ही पण. हे हा जो आहे मित्रांनो, एक साईडच्या उंच बैल आहे आणि या साईडच्या छोटा आहे थोडासा असं दिसतंय, ते जागा उच्च निच्च असल्यामुळे. दांत में कैसे थे दोनों है दादा? दांत में छे छे है क्या? गारंटी इनकी सब?
हाँ, गारंटी है.
क्या बोल रहे किंमत वगैरे इसका?
55,000.
55,000. तर मित्रांनो बघा, 55,000 रुपये किंमत आहे. दात में पूरे याले क्या?
छे छे.
छे छे दात आहे. बघा मित्रांनो, सहा सहा दात वासर आहे. 55,000 रुपये किंमत आहे. संपूर्ण कामाला चालू आहे म्हणे. सब काम में चालू आहे ना? ऐसा है क्या? मोबाईल नंबर है आपके पास?
97.
97.
52.
52.
96.
96.
06.
06.
41.
41.
हाँ, 41.
41 आहे मित्रांनो शेवट. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल, त्यांचे संपर्क करा. कितने बैल जोड्या लायले आज बेचने के लिए?
तीन जोड़ी.
तीन जोड्या लायले क्या? ये अपने क्या सर?
हाँ.
ऐसा है क्या? हाँ, बघा मित्रांनो, ही पण जोडी आहे. इसका क्या बोल रहे हैं दादा? 40,000. ये भी कैसे थे दांत में, करदात?
वो छः दांत है.
छः दात है क्या पूरे मतलब? तर मित्रांनो, सहा सहा दात बैलजोडी सांगताय शेतकरी. आणि इनके क्या बोल रहे?
40,000 क्या? मित्रांनो, ही 45,000च्या भावाने, ही 45,000च्या भावाने जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. मोबाईल नंबर दिलेला आहे त्यांचा. नाम क्या है आपका?
जामलाल.
जामलाल दादा बारेला क्या? तर मित्रांनो, जामलाल दादा बारेला म्हणून त्यांच्या बैलजोडी आहे. खरेदी जर करायची असेल त्यांच्याशी संपर्क करा तुम्ही. आणि इकडे बघा तुम्ही, इकडे या साईडला बरेचसे शेतकरींच्या पण जोड्या आहे. आता बघा, ही मोठी साईजची जोडी छान आणि अशी सुंदर जोडी दिसते मित्रांनो. जोडी बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे मित्रांनो. क्या बोल रहे भाऊ इसकी किंमत?
एक.
1 लाख. तर मित्रांनो, बघा तुम्ही, 1 लाख रुपये किमतीची बैलजोडी. इधर लेते क्या आगे? इधर लो उसको. बघा शेतकरी मित्रांनो, 1 लाख रुपये किमतीची बैलजोडी आहे वैजापूर बैल बाजारामध्ये. जोडी बघू शकता तुम्ही, एक नंबर जोडी आहे मित्रांनो. दात में कैसे थे भाई ये?
56.
छः छः दात है क्या? ऐसा है क्या? काम की गारंटी रहेंगी इसकी सब?
हाँ, गारंटी.
ऐसा है क्या? कहाँ के रहने वाले हो तुम?
खीर मिले.
किरमेले के हो क्या? मोबाईल नंबर तुम्हारे पास?
Mobile number.
Mobile number नाही. आज शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला अगोदरच बोललो, या भागामध्ये कसं आहे मित्रांनो, मोबाईल नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर वगैरे काही घेऊ शकत नाही आणि त्यांच्याकडे मोबाईल नसल्यामुळे आपण त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर काही दिलेला नाही आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल, हा बाजार दर शनिवारी भरतो मित्रांनो. तुम्ही बाजारामध्ये येऊ शकता बैल एवढ्या खरेदी करण्यासाठी. तसंच बघू शकता, जोडी पण चांगली आहे मित्रांनो. मोठ्या शेतकऱ्यांसाठी चांगली जोडी आहे ती. 1 लाख रुपये किंमत सांगताय, पण एवढी काही किंमत कुठला शेतकरी देणार नाही शेतकरी मित्रांनो. त्याच्या व्यवहारमध्ये तुटत असतील 10-20 हजार रुपये. बघा तुम्ही. आज मी तुम्हाला चांगल्या म्हणजे मीडियम मीडियम रेटच्या पण जोड्या दाखवणार आहे. इसका क्या बोल रहे दादा किंमत?
कौन सा है?
ये जोड़ी का?
90,000.
90,000 बोल रहे हैं क्या? कैसे थे दांत में वगैरह?
छः छः दांत.
दांत में छः छः थे क्या?
छः छः दांत.
गारंटी रहेंगी सब?
गारंटी.
ऐसा है क्या? हाँ, इसके सिंगल के?
42.
42, कम ज़्यादा हो जाएगा?
हो जाएंगे, व्यवहार करेंगे.
ऐसा है क्या? मोबाईल नंबर तुम्हारे पास?
मोबाईल नहीं मेरे पास.
मोबाईल नाही आहे क्या? तर मित्रांनो, मोबाईल नसल्यामुळे त्यांचा मोबाईल काही घेऊ शकत नाही आपण मोबाईल नंबर. जी किंमत पण सांगितलेली त्यांनी 90,000 वगैरे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. सांगायची किंमत आहे. कधी म्हणजे मित्रांनो किमतीवर जायचे नाही. हे बघू शकता तुम्ही, वैजापूर बाजाराचा व्हिडिओ कव्हर करून दाखवतोय मी तुम्हाला. छान अशा जोड्या आहे मित्रांनो आलेल्या. इकडे बघा तुम्ही, या साईडला काही म्हणजे नेमाळ, लाल कंधारी या अशा जोड्या वगैरे आलेल्या आहे विक्रीसाठी. बघू शकता तुम्ही. तर बघा मित्रांनो, ये वासरं वगैरे आहे. राम राम दादा.
हाँ.
कैसे थे दांत में वगैरह जोड़ी वगैरे?
दो दो दात.
दांत में दो दो है, मतलब बाल बाल दात आ रहे अभी. तर मित्रांनो बघा, बाल बाल दात वासरं आहे. वासरं बघा तुम्ही, चांगले आहे वासरं. ए चालू है क्या सब में?
नहीं.
सिखाना पड़ेगा क्या?
ये सिखाना.
ऐसा है क्या? मतलब अब तो ऐसे लाते मतलब हमेशा वासरं वगैरे. तर मित्रांनो, वासरं बघा तुम्ही, बाल बाल दात वासरं आहे. शिकवावं लागेल, नाथलेलं आहे त्यांना. बघू शकता तुम्ही. मी जरी तुम्हाला कवर करून मागून दाखवून देतो. त्यांच्याकडे असेच म्हणजे ज्या ज्या वासरांना शिकवायचे असेल, ज्यांना कोणाला म्हणजे वासरा जर शिकवायचे असतील तर त्यांच्याकडे तुम्हाला भेटू शकता मित्रांनो. वासरं वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम चांगले वासरं आहे मित्रांनो. क्या बोल रहे दादा इनके?
65.
65 बोल रहे, कम ज़्यादा हो जाएगा?
हाँ.
हो जाएगा.
हो जाएगा.
बघा मित्रांनो, कमी जास्त होऊन जाईल. 65 सांगायची किंमत आहे. 1000 5,000 रुपये तुटू शकता व्यवहारामध्ये, सांगायची किंमत आहे. हे भी क्या आपने ऐसा है क्या? ये कैसे थे दांत में वगैरह?
दो दो.
दांत में दो दो है क्या? ऐसा है. ये भी सर चालू है काम में कि सिखाना पड़ेगा?
नहीं, इनको भी सिखाना पड़ेगा.
सिखाना पड़ेगा क्या? क्या बोल रहे हैं इनकी कीमत दादा?
इनका ही पेश है.
65 बोल रहे हैं क्या? कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
हाँ, हैंगा ना.
ऐसा आहे का? बघा मित्रांनो, यांची काही गॅरंटी वॉरंटी नाही, यांना शिकवावं लागेल मित्रांनो. वासरांना नाथलेलं आहे, बघू शकता तुम्ही. वासरं दाखवून दिलेलं आहे मी तुम्हाला. हा थोडा बोमटे आहे मित्रांनो, एक खालच्या साईडला बघू शकता तुम्ही. मोबाईल नंबर आहे का तुम्हाला?
नहीं नहीं.
मोबाईल नंबर नाही आहे मित्रांनो. मोबाईल नंबर नसल्यामुळे त्यांचा नंबर आपण काही घेऊ शकत नाही आहे. बाजाराच्या व्हिडिओ तुम्हाला आम्ही तरीही कव्हर करून दाखवून देतो, कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट येत असतं मित्रांनो की दादा वैजापूर बैल बाजार वगैरे दाखवा.
हाँ बस.
तरी कसं आहे, आपण दाखवून देतो आपल्याकडे जर राहिलं वगैरे तर. तसं बघू शकता तुम्ही. राम राम दादा.
राम राम दादा, राम राम.
क्या बोलते?
कालिया भाई के डाल दो वीडियो जरा.
ऐसा. क्या बोलते हैं, सब ठीक है?
सब बढ़िया है, बाजार अच्छा चल रहा.
ऐसा है क्या? चोपड़ा का मंदी में है हमारा बाजार वगैरह.
आज चोपड़ा मंडी, वैजापुर मंडी बहुत भारी काम है अभी.
हाँ. अभी सीजन में उठेंगे शेतकरी किसान भाई के कैसा काम चालू है, इसकी वजह से किसान आ नहीं रहा है खरेदी करने के लिए.
हाँ, खरीदने के लिए कैसे आएगा? माल बिक ही नहीं रहा, माल बिक रहा उधार.
हाँ हाँ हाँ
तो उनके लिए व्यापारी थोड़ा, किसान भाई थोड़ा कम हो जाएंगे.
कम हो जाएगा, ऐसा हो जाएगा, बरोबर उठेंगा बाजार वगैरे. तर मित्रांनो बघा तुम्ही, त्यांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी मित्रांनो असाच थोडाफार मंदीचा बाजार चालू आहे. आता बघा तुम्ही शेतकरी मित्रांनो, इकडे जोडी एक, ही जोडीची पण मी तुम्हाला माहिती कव्हर करून दाखवून देतो चॅनलच्या माध्यमातून. कैसे थे भाई दांत में दोनों भी?
छः छः दांत.
दांत में छे छे है क्या? चालू है सब काम में?
हो.
गॅरंटी रहेंगी?
हाँ.
मित्रांनो बघा तुम्ही, सहा सहा दात बैल जोडी, बैल जोडी बघू शकता तुम्ही. दाताला फक्त सहा सहा जे आणि हाईटला एकदम मीडियम हाईट आहे मित्रांनो जोडीची. जोडीला खात्री करा तुम्ही पहिले अगोदर. बघू शकता तुम्ही, गॅरंटी असते म्हणे त्यांच्याकडे, सांगू शकता ते शेतकरी का व्यापारी, ती पण माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आप किसान हो क्या भैया?
हाँ, गेरू घाटी.
किसान हो क्या? कहाँ के रहने वाले हो? गेरो घाटी के हो क्या?
हाँ.
ऐसा क्या कीमत बोल रहे भाई इसकी?
80.
80,000 बोल रहे, कम ज़्यादा हो जाएगा और में?
हाँ, हो जाएगा.
ऐसा है क्या? मोबाइल नंबर तुम्हारे पास?
हाँ.
बोलो.
9545196803.
क्या नाम आपका?
दिनकर.
दिनकर भाऊ. तर मित्रांनो जर खरेदी करायची असेल, 80,000 रुपये किंमत सांगितलेली आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. खरेदीसाठी त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. बघा तुम्ही मित्रांनो, इकडे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या जोड्या आहे, काही छोटे मोठे जे काही व्यापारी दादा आलेले आहे त्यांच्या जोड्या आहे, बघू शकता तुम्ही. आता इकडे पण शेतकऱ्यांच्या व छोटे मोठे व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे मित्रांनो. बघा तुम्ही, तरी बी मी तुम्हाला जे काही चांगले चांगल्या बैल जोड्या आहे मित्रांनो, त्या जोड्या पण तुम्हाला कव्हर करून दाखवून देतो मी चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही. क्या कीमत बोल रहे भाई इसकी?
बोल रहे थे.
हो, क्या कीमत बोल रहे इसकी? 60,000 बोल रहे हैं क्या? चालू है बैलगाड़ी में? सब काम में चालू है क्या? मित्रांनो, बघा तुम्ही शेतकरी मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे. जोडी वगैरे सांगताय, 60,000 रुपये किंमत सांगताय शेतकरी दादा. जोडी बघा तुम्ही. कम ज़्यादा हो जाएगा दादा व्यवहार में? क्या फाइनल कीमत है? हाँ, हो जाएगा क्या? ऐसा है क्या? मोबाइल नंबर तुम्हारे पास? मोबाईल नंबर है की नहीं? नाही है काय? जान दो. तर मित्रांनो, त्यांचा मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांचा नंबर घेत नाही. बाजार तर तुम्हाला मालूमच आहे मित्रांनो, दर शनिवारी बाजार वगैरे भरतो. खरेदीसाठी तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. मी तुम्हाला बाकी शेतकऱ्यांच्या जोड्या दाखवून देतो चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून. इकडे बघा मित्रांनो, ही एक जोड आहे. या साईडला शेतकरीची जोड दिसते मित्रांनो. जोडीची माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. क्या बोल रहे दादा इसकी किंमत?
60,000.
60,000 बोल रहे क्या? शेतकरी मित्रांनो, बघा तुम्ही, 60,000 रुपये किंमत सांगताय शेतकरी. सब काम में चालू है क्या दादा? ऐसा है क्या? गारंटी है जोड़ की? ऐसा है क्या? आप किसान हो क्या शेतकरी हो? किसान हो क्या व्यापारी हो?
हैं?
किसान हो क्या व्यापारी हो?
किसानों से किसान, व्यापारी नहीं है।
किसान है क्या? मोबाईल नंबर है दादा आपके पास?
नहीं है.
मोबाईल नंबर नाही आहे क्या? ठीक आहे. मित्रांनो, 60,000 रुपये किंमत सांगायची आहे. किसानची बैलजोडी आहे.
तू भी मांग ले, तू भी मांग ले.
हो, तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही त्यांचेच संपर्क करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला किमती वगैरे सांगितलेले आहे जोडीचे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर वैजापूर बाजारामध्ये येऊ शकता तुम्ही खरेदीसाठी. जोडी चांगली आहे मित्रांनो. मीडियम मीडियम रेटच्या जोड्या दाखवतो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
कौन सा गाँव रहता?
हम चोपडा.
चोपड़ा.
हो. तर मित्रांनो, आपण किमती सांगितलेले आहेत. जर खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता. त्यांच्याकडे मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर वगैरे काही घेतलेला नाही आहे. बघू शकता तुम्ही. तरी बघा मित्रांनो, मी तुम्हाला बाजार फेरफटका म्हणून एक अजून एक शॉर्टमध्ये दाखवून देतो व्हिडिओ. व्हिडिओ बघा तुम्ही. हा बाजार असा भरतो मित्रांनो. इकडे पहाड साईड आहे, या साईडला म्हणजे अनेर नदी या साईडला समोर. हे बघा, तुम्हाला झूम करून दाखवून देतो. इथं खालती नदी आहे आणि या इथं साईडला वरती बाजार वगैरे भरत असतो मित्रांनो. आता बघा तुम्ही, इकडे शेतकरी आलेले आहे, छोटे मोठे व्यापारी आलेले आहे खरेदीसाठी. बघू शकता तुम्ही, छान आणि असा सुंदर बैल बाजार आहे मित्रांनो वैजापूरमधला. जर आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आवडेल त्यांनी लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.